नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
एकनाथ शिंदे आणि दिपक केसरकर यांचे राजगृहाशी चांगले संबंध आहेत. ते आंबेडकरी घराण्यातील सदस्यात राजकीय फूट पाडतील असं वाटत नाही. त्याच्यामुळे बाकी चर्चा गौण आहे. आणि हल्ली महाराष्ट्राची राजकीय परिस्थिती पाहता एका कुटुंबात दोन गट, एक सत्तेत आणि एक विरोधात, ही आता राजकीय फॅशन झालेली आहे. शिंदेंना सोबत आंबेडकर आडनाव लागत होतं, त्यांनी ते मिळवलं. आंबेडकर आडनाव हे वापरायचं साधन समजू नये. सोबत आलेत तर आंबेडकर आडनावाचा यथोचित सन्मान करावा. जे सन्माननीय प्राध्यापक जोगेंद्र कवाडे साहेबांसोबत केलं, सुरुवातीपासून सोबत आलेत तरी त्यांना राजकीय वंचित ठेवलंय, ते आनंदराज आंबेडकर यांच्यासोबत करू नये अशी आम्ही अपेक्षा बाळगतो.